मी है कोली सरीला ढोल्याने मुंबईच्या किनारी.
काय
आवाज कमी तुझा.
काय काय काय
काय कर,
काय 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 काय
आवाज बंद कर. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आपल्या.
सकाळ
स्वागत आहे. कोण आले?
सकाळी
ताई मी आले आहे. ओके आरती, तू दिसत नाही. आली आली, दोन मिनिटात आली ग. कुठे आहेस ग आरती तू? आरती कुठे आहेस तू? एवढ्या दिवस लाईव्हला येत नाहीस, काय नाही, काय भानगड आहे सांग बरं. लाईव्हला काय येत नाही? मजा नाही आरती, तू नाही लाईव्हला तर बघ मग. लाईव्हला येत जा, असं डिच्चू देऊ नको तुझ्या बहिणीला. काय लाईव्हला येत जा आरती.
इथं इथं हम्म.
हम्म सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पिल्लू थांब. अगो बाई, डब्बा गवर ठेवलास ग हे गधडे.
काय चला चला
तू दिसत नाही. बोल ना आरती, जेवण केलं का? हो नवनाथ दादा, तुमचं जेवण झालं का? स्वागत आहे नवनाथ दादा लाईव्ह मध्ये. तुम तुमचं जेवण झालं का नवनाथ दादा?
बाय.
आणि अगं मी बाहेर, दादा फोन देत नाही मला. आत्ता पुढच्या महिन्यात गावाला जायचं, त्याची तयारी चालली. हो का? बरं ताई, मी नमस्कारचा मेसेज करते, तू पिन कर ना. <clears throat> बरं. हो आत्ताच. हो का?
Bye. Bye.
Tuh.
सगळ्यांनी कमेंट करा पटपट पटपट.
Suku suku makola.
हाय ताई.
Andai.
ए हाय निकिता, झालं का जेवण? स्वागत आहे. लाईक करा सगळ्यांनी.
Suku saya.
काहीही नमस्कारचा मेसेज करते, तू पिन कर. हो करते करते, पिन करते, टाक.
Oh. Oh. Hmm.
पिल्लू
Yo, yo.
पिल्लू गप. सीमाताई जेवण केलं का? मग नमस्कार मंडळी, जेवण केलं का? आरती हाय, टाकलंय बघ. हाय निकिता ताई.
Hmm.
कोणी हो तू? आरती बोल. हो आत्ताच. नमस्कार मंडळी, जेवण झालं का? प- प्रकाश नमस्कार ताई, जेवण झालं का? हो प्रकाश दादा, तुझं जेवण झालं का? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसं आहेस फणी? बाय बाय ताई दादाला. बाय बाय ताई दादा. निकिता ताई जेवण झालं का? आजारी आहे का? नाही राहुल दादा, बोला ना. झालं का तुम्हाला जेवण? मला दे दादा बाय. मला हे दादा बाय. नाही जेवण. प्रकाश दादा नमस्कार.
Masa kuliah.
तीन number like done, thank you. Like करा सगळ्यांनी. आरती नमस्कार.
Mama lali, Mama sekolah lali, Mama sekolah lali,
अगं दादा आला आहे. bye bye ताई. okay. तसा तसा तस तर बरा आहे सीमाताई. लाईक करा सर्वांनी पटपट.
Mama
रुपेश आला आहे. रुपेश जय शिवराय ताई. जय शिवराय रुपेश दादा. झालं का जेवण वगैरे? सगळ्यांनी लाईक करा, पटपट लाईक करा, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करा.
Mama sekolah lali, sekolah lali, Mama sekolah lali,
लाईव्हचे लाईक वाढवा पटपट पटपट like करा, सबस्क्राईब करा आणि ताईला पुढे पाठवा. Rupesh हाय, कसा आहेस तू?
Hmm, sekolah lali, sekolah lali, sekolah lali.
अरे फणी कर रे फणी. पिल्लू काय करते? जेवण झालं का? काय काय बोलते? हो पिल्लूची बडबड चालू आहे. लाईक करा सर्व पटपट, तसेच vote करा, सब करा सर्वांनी पटपट.
Mama sekolah, Mama sekolah lali, Mama sekolah lali.
Vaishali ताई नमस्कार. झालं का Vaishali ताई जेवण तुमचं?
Mama sekolah
Rupesh म्हणते जय शिवराय सीमाताई, जय शिवराय. रुपेश, झालं का तुझं जेवण? तुमचं पण. निलेश हाय, झालं का निलेश जेवण? स्वागत आहे निलेश लाईव्हमध्ये. आज भाजी वाढूची नाही बाबा.
Mama
हो का निलेश? आला रे. पिलू भारी बोलते, तू बोलतेस ते ऐकत आणि बोलते. हो Nikita, हो.
Mama sekolah lagi.
Nilu फुले, नमस्कार मंडळी, जेवण झालं का? फनी म्हणून नाराज आहेस का? येस बटनवर जाऊन. येस बटन इथं नाही ग बाई, येस बटन दुसऱ्या चॅनलवर आहे. चार नंबर रुपेश बोल. बटनवर जाऊन क्लिक नाही, ह्या हा इथं नाही चॅनलवर येस बटन, दुसऱ्या चॅनलला. निलेश जेवण केलं का? नीलू हाय, जेवण केलंस का? नाही झालं ताई. निकिता ताई नमस्कार. जय शिवराय निलेश भाऊ. <clears throat> Nilesh Nilesh का रे? ना भाऊ, नाही झालं जेवण. ए जेवायला बसली आहे ताई. ओके ओके, चालू दे वैशाली ताई जेवण. माझं पोट जरा बिघडलंय. सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, लाईक करा. जय शिवराय गणेश दादा. आरती आलोय मी. हो का? सॉरी ताई. वैशाली ताई. नीलू काय करतोय? लाईक केले सगळ्यांनी. लाईक करा, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. पटपट पटपट लाईक पण करा. <clears throat> लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो निलेश, मी पण के केलं. हाय सीमाताई. नवनाथ दादा धोतर धुतोय. हो का ताई? मला ब्ल्यू देना. फनी कोणता भाजी केली बहिणीने? कोणती भाजी केली बहिणीने? नमस्कार बेटा, शुभ दुपार. काका आले पुणेकर. काका नमस्कार, स्वागत आहे काका. झालं का आपलं जेवण? नीलू फनी लाईक डन सहा नंबर. काका thank you so much. बरं <clears throat> वरण. आकाश दादा हाय, नमस्कार आकाश दादा. झालं का आपलं जेवण आकाश दादा? भरपूर दिवसांनी आकाश दादा आलात लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. वैशालीताई नमस्कार. माझी सख्खी बायको गेली पळून. कोणाबरोबर गेली बाबा तुझी सख्खी बायको पळून? आकाश दादा म्हणते जेवण झालं का ताई? हो आकाश दादा, माझं जेवण झालं. आणि प्रियांका आपली आली, प्रियांका चोपडा, प्रियांका पाटील हाय. हाय ताई प्रियांका, काय चाललंय प्रियांका? झालं का जेवण वगैरे? वरण. <laughs> नीलू फुलं जेवण. नीलू फुले जेवण झालं का? काय झालं ताई? काय नाही रे बाळा, काय नाही झालं. आकाश लाईक करा. हो. सीमा हसते. गोपाळ दादा नमस्कार. झालं का गोपाळ दादा जेवण? नाही मंडळी, जेवण करायचं आहे दोन वाजता काकांचे जेवण. ओके ओके काका. वैशाली ताई म्हणजे हॅलो निलेश दादा. निकिता म्हणते सख्खे स्पर्शा परशा मयुरीताई नमस्कार. नमस्कार परशा दादा, कसं आहेस? झालं का जेवण वगैरे? स्पर्शा दादा, परशा दादा तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. दे ना ताई ब्ल्यू मला. मी कुणालाच ब्ल्यू देत नाही ग आरची आरती. जातो निलेश थांब. आठ लाईक डन. लाईक करा सर्वांनी पटपट. नमस्कार ताई. नमस्कार गोपाल दादा. हो झालं, तुझं झालं का? हो प्रियंका. आणि रुपेश दादा म्हणताय ताई जेवण झालं का? हो रुपेश दादा. आणि गोपाल दादा प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. रुपेश जेवण केलंस का तू? आणि आपले नवनाथ दादा आज म्हणजे फोनी नीलू धोतर धुवायला काम ठेव रे, कामगार ठेव रे.
No.
आणि आपले संतोष मामा आले आहेत.
Terus kopi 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 pala
एलकोट एलकोट जय Malhar, जय शिवराय. संतोष मामा झालं का तुमचं जेवण? संतोष दादू नाही जेवण, धोतर वाळून ऊन येतोय परत.
pala pala kopi pala kopi pala
हो का? विजय दादा नमस्कार, स्वागत आहे विजय दादा. चिक निकू तोंड नाही बघायचं इथं.
pala
अरे नको रे असलं बोलू निलेश, शांत बस की. असं काय तुला काय झालंय नक्की? सीमाताई नाही झालं आज पण लग्नाला आले आहे. एलकोट एलकोट जय मल्हार. <clears throat> चला पटपट पटपट लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी कोण नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. निलेश असं करायचं नसतं. ओके रुपेश, काय झालं रे एवढं काय झालं तुला? कुठून बोलता तुम्ही? विजयदादा रत्नागिरीमधून. या प्रियंका चोपडा कोणी ब्लू देत नाही, तुला काय भेटणार? हो. मराठी कमेंट करा. बायको नाही तर कोणी येत नाही कामाला. नमस्कार मंडळी. नमस्कार सचिन, सचिन पाटील नमस्कार, स्वागत आहे सचिन दादा. झालं का तुझं जेवण? मंडळी आपला आभारी आहे. मी एकदाच सगळे डबे तपासलेत. हो का संतोष मामा, तरी म्हणलं. बरं बरं संतोष मामा. कमेंट करा सगळ्यांनी पटपट पटपट पटपट. सचिन दादा जय शिवराय. बिहारी पाठवू का नीलू? सीमा कमेंट कर. पाटलाचा नाद नाही करायचा. हो काय, पाटलाचा नाद नाही करायचा. जय शिवराय रुपेश. सगळ्यांनी लाईक केलं तर खूप बरं होईल, खूप खूप बरं होईल. नीलू फुले नाही का? निलेश भाऊ का मयुरी ताई आली का? मयुरी बाई हो. आणि आपले दिल जले दादा आले आहेत. नमस्कार दिल जले दादा. मयुरी ताई आज काय बोकड्या बोकड्या कापणार आहे का? एलकोट एलकोट जय मल्हार करत आहेत. <laughs> असंच बोलतात रे दिल जले दादा. एलकोट एलकोट जय मल्हार. दिल जले दादा, तू कुठं हरवला रे? तुम्ही कुठे हरवला होतात? लाईक करा दिल जले दादा तुम्ही पण. चालले पण लेक लेकरे नको. नीलू भाऊ, जेवण झालं का? हो प्रियंका. सचिन, काय झालं? नीलू फुले, जय शिवराय. बाय सगळ्यांना, बाहेर जायचे आहे, बाय. ओके वैशाली. नीलू, लग्न कर की धोतर धुवायला अडचण नाही मग. सचिन बंधू, प्रियांका चोपडा नमस्कार. सगळ्यांनी लाईक करा बरं, सगळ्यांनी लाईक करा. आता कोण आला आहे? सचिन मामा नमस्कार. दिल जले तुम्ही हे केलं नाही हा, लाईक केलं नाही आहेत. संतोष मामा नमस्कार. सचिन, या गावचा त्या गावचा खसर नाही आलो, बांगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग माकडे. सीमाताई बोल की.
K
तुला नाही, तू बस शांत.
K
तेरा नंबर लाईक डाऊन. हो का? कशी काय? चौदा नंबर करा की. बोल फोनी, काय मग अजून? लाईव्हला येत नाही दिल जले दादा तुम्ही. होय ना, लग्न ऐंशी वर्षाची करवली मुलगी, कौली मुलगी आहे. हो काय? कशी मी नाचू नाचू या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, थोडी नाही मला. लाईव्हला आलेल्या सर्व मंडळींचं स्वागत आहे. हो का नीलू? ओके. आणि निकिता मध्ये लयच कवली आहे. आणि सचिन दादा, ताई माझा एकच प्रश्नाचं उत्तर देशील का? बोल ना सचिन, काय म्हणतोयस? बोल रे. सुधारणा नाही, बोल बच्चन आहे. अरे निलेश यार, काय होतंय तुला काय कळना. लाईक करा सर्वांनी. पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे, नुसतं बोलायचं.
P P Mama
झोप झोप, हा झोपली आहे, झोपली आहे. पिल्लू कुठे आहे? झोपली आहे, झोप. पिल्लू कुठे आहे म्हणतेस ना प्रियंका? पिल्लू म्हणते मी झोपली आहे, सांग झोपली आहे.
Mama P
हो झोपली आहे हो. ताई जाऊ का मी? एकदा सांग फक्त. थांब ग थांब.
Tam tam
थांब थांब थांब.
tam tam
<laughs> पिल्लू पण म्हणते थांब म्हणून, थांब. अं, कवली म्हणजे दुधाचे दात पडले असतील.
tam kena
निलेश दादा, सुधारला औषध आहे काय? सुधारायला औषध आहे काय?
kuda
औषध घेऊन पण सुधारणार नाही. काय विषय आहे ताई? काय नाही, काय नाही, काय विषय नाही. नुसती मस्करी चालली आहे सगळ्यांची. काही विषय नाहीये, काही विषय नाही. मस्करी मस्करी चालली आहे. काही कुणाचा काही विषय नाहीये बरं का. काही सिरियस विषय नाही कुणाचा. नुसती मस्करी चालू आहे त्यांची. क- कवली मुलगी म्हणजे सगळे दात पडले आहेत. तू नको सांगू मी काय करायचं काय नाही ते निलेश ताई बघेल. सीमा शांत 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 शांत. लाईक करा सर्वांनी पटपट. गपकी पाठी घेऊ, डोळे बंद कर. निकिता ताई शांत हो. निलेश ताई काय नाही ग, अशीच मस्करी चालू आहे ग त्यांची, अशीच मस्करी करते. लाईक करा सगळ्यांनी. चला पटकन. सच्चा कुठे गेला? सच्चा कमेंट कर. काय म्हणत होता सच्चा? काहीतरी म्हणत होता की मला. काय म्हणतो हे बाबा सच्चा मला काहीतरी म्हणत होता. अं, काय म्हणत होता सच्चा ग? वरची कमेंट गेली, मी लक्ष नाही दिलं. सच्चा मला काहीतरी म्हणत होता, काहीतरी म्हणत होता बाई सच्चा मला. ए सच्चा काय सांग. हा मयूरताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? हो बोल ना. काय कुठल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे तुला? सच्चा तुला कुठल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं बोल की बाबा. मयुरीताई, निलेश ताई, मयुरीताई मी येणार नाही. अरे काय तुमचं यार असं चाललंय. नीलू जाऊ देत. लाईक करा सर्वांनी पटपट. प्रत्येक मुलाला मुलगी बोल बोलत असेल म्हणजे त्याला रिलेशन नाव देतात का? नाही रे नाही, तसं नसतं काय, तसं नसतं सचा. प्रत्येक मुलाला मुलगी बोलली म्हणून रिलेशन ते सगळ्यांजवळ रिलेशन येत नसतं बरं का. जी मुलगी प्रेम करते ना ते एका मुलावरतीच प्रेम करणार ती बरं का. दुसऱ्यांजवळ असं सगळ्यांजवळ बोलणार. प्रेम हा तिच्या दुसऱ्यावरतीच असतो, लक्षात ठेवायचं. आपण त्या पक्षाला पिंजऱ्यात कोंडायचं नसतं, त्याला आजाद ठेवायचं असतं. पिंजऱ्यात पक्षी ठेवला ना कोंडून की मग तो दबावात राहतो, दबावात. लक्षात ठेवायचं, कधीच दबावात आणायचं नाही. बाय. हे निलेश भाऊ भाऊजी थांबा. दीदी नमस्ते ताई. ए बोल बोल सीमा, चल बोला सगळ्यांनी, सगळ्यांनी कमेंट करा. Like done. Priyanka Chopra रुसली काय? अं, दीप संदीप दादा बोला. मी पण खोटं बोलणारे खूप आहेत. मी तर खोटं बोलणारे खूप आहेत. प्रेम.
सच्चा कमेंट कर, करा सगळ्यांनी कमेंट. असं नसतं रे दादानो, आपला विश्वास पाहिजे, विश्वास, विश्वास पाहिजे. विश्वास नसेल ना तर कोणी कोणावर प्रेम करू नका रे, खरंच करू नका. तुमचा जर विश्वास नसेल ना कोणाचं कोणावरचं कोणावरती तर प्रेम करू नका, ह्याला काहीच फायदा नाही बघ.
Good, good,
मग बिनबुडाचे आरोप का केले का जातात? नाही रे, नको कोणी काय मनावर घेऊ घेऊ नका. काय प्रकार आहे? लाईक करा सर्वांनी. पण कधी कधी त्या मुली आणि मुलांचं मध्ये भाऊ बहिणीचं नातं आणून असू शकतं. हो ना, मित्रमैत्रिणी असतात, भाऊ बहिणीचं नातं असतं, काय तेच तेच रिलेशन येत नाही. आपण एखाद्या, आता मी सगळ्यांजवळ बोलते बोलते की नाही, आता लाईव्हला माझ्या सगळे लोक येत असतात, मी सगळ्यांजवळ बोलते, मला पण तसंच म्हणाल का तुम्ही? मला तसं म्हणाल का? मी सगळ्यांजवळ बोलते म्हणून मला तसे म्हणाल का तुम्ही? मी जशात तसे उत्तर देते. मी जातो बाबा, धोतर तो केलाही करा सर्वांनी पटपट. आपल्या मनात काय नसेल ना तर डर नाही त्याला, कर नाही त्याला डर नाही पाहिजे, मला एवढंच म्हणायचंय.
Hello.
फनी कमेंट कर. <clears throat> काय झालं? रुपेश कमेंट कर, कमेंट करा रे सगळ्यांनी, असं बसू नका. सचिन भाऊ कुणाचा बोलतो तू?
Hello. Kata. Cut. Cut. Cut.
आणि कुणीही भांडणं करू नका प्लीज, भांडणं करू नका. लाईक करा, सब करा सर्वांनी पटपट.
Bye bye.
सीमा नमस्ते. संदीप दादा, ही तुमची किती I D आहे? <laughs> संदीप दादा, संदीप दादा नमस्कार. किती I D आहे आपले? नवनाथ दादा, रुपेश, सच्चा, सगळ्यांनी कमेंट करा. लोक खूप फालतू नजरेने बघतात, पण तर आपण तरच याचे डोळे झाकून ठेवू शकत नाही. हो ना. काय करा सर्वांनी पटपट. सीमाताई आहे मी वर, भांडण सोडून गेला. ज्याला समजायचं आहे त्याला समजले निलेश. <clears throat> मग कमेंट्स करून. रुपेश लुकड्या सुकड्याचा नमस्कार. नवनाथ दादा कमेंट येऊ द्या. लोक लय हसतील रे, लोक लय हसतील माहिती का, असं वागलात ना तुम्ही लोक लय हसतील. समोर एखादी व्यक्ती एकामेकाचं बोलत असेल ना, त्याला असल्या वाईट रिलेशनशिप म्हणून समजू नका असले, बरं का. लोक लय नावं ठेवतील. दोन्ही जा दोन्ही साईडची इज्जत जाते, लक्षात ठेवा एवढं. काय सीमाताई, प्रियांका चोपडा जेवण झालं का? नाही.
निलेश दादा नमस्कार, जेवण झाले का? <clears throat> जयशंकर जयशंकर जय. मला I D बंद केली, आय डीचे नाव चेंज केला, माझं नाव आहे. हो का? बरं बरं बरं. संदीप दादा, संतोष दादा नमस्कार. मी तुझ्या नावाचा उल्लेख कुठे केला नाही. संदीप दादा नमस्कार, जेवण झालं का नाही? ताई स्टेजवर आहे म्हणून कमेंट करू शकत नाही सीमा. ते नवनाथ दादा कुठे गेला? प्रकाश दादा नमस्ते. नवनाथ दादा कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी. शक प्रेम शकी नसावं, बरोबर का? प्रेम शकी नसावं, शक खाणार नसावं. थोडा काम आहे, बाय.